आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. डॉक्टर सिद्धार्थ साळुंखे संस्थापित तलाश सामाजिक व आरोग्य संघ निपाणी मार्फत ग्रंथसंच आणि गुलाबाची झाडे भेट देऊन निपाणी कागल तालुक्यातील 40 उपक्रमशील शिक्षकांचा जाहीर गौरव. पर्यावरण रक्षण आणि वाचन संस्कृतीचा केला जागर. सध्या प्रत्येक क्षेत्रात प्रदूषण वाढत आहे. ते सर्व प्रकारे रोखण्यासाठी प्रबोधनाची लढाई पुन्हा सुरू केली पाहिजे. त्यासाठी वाचनाची चळवळ गतिमान करून पुस्तक या माध्यमाचा प्रभावीपणे उपयोग करण्यास सर्व शिक्षकांनी सज्ज व्हावं, असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक जीवन साळुंखे यांनी केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी माजी सहाय्यक शिक्षण उपसंचालक संपतराव गायकवाड यांना श्रद्धांजली वाहिली. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि कुंडीतील रोपाला पाणी देऊन कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. डॉक्टर सिद्धार्थ साळुंखे आणि सूरज साळुंखे यांचा अपूर्वा चौगुले आणि नामदेव चौगुले यांनी यथोचित सत्कार केला. ते निपाणी येथील तलाश सामाजिक व आरोग्य संघटनेच्या वतीनं आयोजित निपाणी व कागल तालुक्यातील उपक्रमशील गुणी शिक्षकांच्या जाहीर गौरव समारंभात अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी निपाणी व कागल तालुक्यातील 40 उपक्रमशील गुणी प्राथमिक शिक्षकांचा जाहीर गौरव करण्यात आला. शाल, श्रीफळ, मानाचा फेटा, सन्मानचिन्ह, दर्जेदार ग्रंथसंच आणि गुलाबाचे रोप देऊन सर्व शिक्षकांना यावेळी गौरवण्यात आले. तर प्रमुख पाहुणे प्राचार्य जीवन साळुंखे आणि डॉक्टर विदुला नाईक यांचा त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या जीवन गौरव पुरस्काराचे शब्दांकन नामदेवराव चौगुले यांनी केलं होतं. या समारंभास निपाणीच्या गटशिक्षणाधिकारी महादेवी नाईक, कागलच्या गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे, ज्येष्ठ पर्यावरणप्रेमी डॉक्टर विदुला स्वामी, देवराई वृक्ष चळवळीचे प्रमुख कार्यकर्ते सुहास वायगणकर, कोल्हापूर जिल्हा पुरोगामी शिक्षण संघटनेचे अध्यक्ष SK Patil आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी तलाश सामाजिक संघटनेचे अध्यक्ष व समारंभाचे संयोजक डॉक्टर सिद्धार्थ साळुंखे यांनी सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी समारंभाचे प्रमुख आयोजक नामदेवराव चौगुले यांनी 40 गौरवप्राप्त शिक्षकांचा यथोचित परिचय करून त्यांच्या कार्याचं महत्त्व विशद केलं. यावेळी गटशिक्षणाधिकारी कासोटे मॅडम यांनी कागल तालुक्यातील गुणी शिक्षकांमुळेच तालुक्यातील शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख उंचावत असल्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. निपाणीच्या गटशिक्षणाधिकारी महादेवी नाईक यांनी निपाणी आणि कागल तालुक्यातील शिक्षकांचा म्हणजेच महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील शिक्षकांचा प्रथमच असा जाहीर संयुक्त गौरव समारंभ होत असेल असे सांगून शिक्षकांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी शाळा-शाळातून वाचन संस्कृती समृद्ध झाली पाहिजे असं आग्रहाचं प्रतिपादन केलं.
यावेळी पर्यावरणप्रेमी डॉक्टर विदुला स्वामी आणि सुहास वायकणकर यांनी पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपणाचं महत्त्व विशद करून ढासळत्या पर्यावरणाचे धोके सांगितले. सारिका कासोटे यांनी कागल तालुक्यातील उपक्रमशील शिक्षकांच्या परिश्रमातून आदर्श तालुका करता आला असे प्रतिपादन त्यांनी केलं. तर महादेवी नाईक यांनी आपण सर्व भारतीय आहोत, उपक्रमशील शिक्षक आणि विशेष सत्काराची समाजाला नक्कीच प्रेरणा मिळेल असा विचार त्यांनी दिला. डॉक्टर सिद्धार्थ सारखे विद्यार्थी आमच्या हातून घडावेत, त्याचे कार्य यापुढेही समाजाभिमुख व्हावं असं नामदेव चौगुले यांनी विशद केले. तर पुरोगामी शिक्षक जिल्हा अध्यक्ष SK Patil यांनी शिक्षकांच्या सेवाभावी कार्यास अशा सामाजिक संघटनांकडून सन्मान होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी प्रमुख वक्ते कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य जीवन साळुंके यांनी शिक्षकच समाजाच्या नव्या पिढीला घडवणारा शिल्पकार असल्याचं सांगून वाचनाच्या माध्यमातूनच विद्यार्थ्यांसह नवसमाजाची योग्य जडणघडण त्यांच्याकडून होईल असा आशावाद व्यक्त केला. यावेळी प्राचार्य साळुंके यांनी आपल्या ग्रंथदान उपक्रमाअंतर्गत सर्व उपक्रमशील सत्कारमूर्ती शिक्षकांना व उपस्थित मान्यवरांना सुमारे 20,000 रुपये किमतीची दर्जेदार ग्रंथसंच भेट दिली. तर पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेवराव चौगुले आणि माध्यमिक शिक्षिका सौ अपूर्वा चौगुले यांनी सत्कार मूर्तींसह मान्यवरांना पिशवीतील गुलाब रोपे भेट दिली. यावेळी डॉक्टर संदीप चिखले, पार्वती कमते, सुनील चौगुले, रमेश जाधव, राजू माने, रामदास पाटील, समीर मुजावर, सुरेश घाटगे, अशोक इंचल, दिनकर लाटकर, पांडुरंग पोवार इत्यादींसह सत्कार मूर्ती शिक्षकांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत उत्साहात झालेल्या या समारंभाचा समारोप सौ गीता सचिन खोत यांनी केला. या समारंभाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर सिद्धार्थ साळुंके, नामदेवराव चौगुले यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
लाकडापासून म्हणजे वृक्षतोड होणार आणि आता काही आपल्याला परवडणार नाही, त्याच्यावर बंदी आणणार. काय काय म्हणालो बघा मी. परिणामी समजा अशीच वृक्षतोड राहिली तर आता किती तापमान आहे समजा कडाक्याच्या उन्हाळ्यात गेल्या वर्षी 45 पर्यंत गेले, 43 ते 45 सेंटीग्रेड पर्यंत, 50 सेंटीग्रेड पर्यंत जर गेलं माणूस जगूच शकत नाही. आपल्या त्याची काही होणार, रक्त म्हणजे आपोआप त्याच्या त्या रक्तवाहिन्या फुटणार. हे भीषण वास्तव आहे. आपण त्याच्याकडे डोळे सांगतो. आता मी एवढेच मी सांगायला लागतो की या सगळ्या घटनेचा, या सगळ्या गोष्टी ज्या घडतात ते वाचनाचा असलेला अभाव, वाचनामुळे वाचनाचा अभाव आहे, त्यामुळे सगळ्या क्षेत्रातलं प्रदूषण घडतंय. सामाजिक प्रदूषणाला तेच जबाबदार आहे. आपल्याकडे अज्ञान निर्माण व्हायला कशामुळे? वाचन नाही.
कुठल्याही शाळेची इमारत म्हणजे ती त्याची खरी प्रॉपर्टी नव्हे, त्याचं खरं ते म्हणजे काय म्हणू आपण त्याला वैभव नव्हे, ते भौतिक सुविधा झाली, क्रीडांगण, फर्निचर, तिथल्या शिक्षकांचा विद्यार्थ्यांचा ड्रेस कोड वैभवाचा भाग झाला, भपक्याचा भाग झाला. खरं ज्ञानाचं भांडार जे आहे ते ग्रंथालयात आहे. ती सुद्धा एक अतिशय दिलासा देणारी, समाधान देणारी गोष्ट आहे. कारण ज्या वयामध्ये मुलांना घडवण्याची अत्यंत गरज आहे त्याच वयातल्या त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांची आपण निवड केलेली आहे. मला त्या शिक्षकांच्या बद्दल अत्यंत आदर आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो, आपल्या पुढच्या सगळ्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो. पण प्रथम आपण एक गोष्ट केली पाहिजे, ती म्हणजे एक लक्षात घ्या, कधीतरी आपण काय डीएडला, ग्रॅज्युएशनला शिक्षण घेताना केलेलं वाचन हे बदलत्या काळामध्ये आपल्याला आपल्या अस्तित्वासाठी ते त्रासदायक आहे. फार जपून शब्द वापरावा, फार वेगानं फार जोरानं बोलता येत नाही, पण मला आपल्याला सगळ्यांना बरोबर होऊन घ्यायचं आहे. आता मगाशी चौगुले सरांनी सांगितलं की इतकी वर्ष पुस्तकं वाटतो, मी परत एकदा सांगतो, हा उपकाराचा भागच नाही आहे. मला जर वाचनाची तळमळ असेल, मला जर लोकांनी वाचतं व्हावं असं वाटत असेल, तर मी पहिल्यांदा शिक्षकांना वाचतं केलं पाहिजे. शिक्षकांना वाचतं केलं तर शिक्षक विद्यार्थ्यांना वाचतं करतील. मात्र त्यासाठी पहिल्यांदा मुख्याध्यापकांनीही वाचलं जात पाहिजे. आता इथं फारसे मुख्याध्यापक नाही म्हणून ते नाव घेतलं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी आपण गंभीरपणे घेतल्या पाहिजे.
डॉक्टर सिद्धार्थ साळुंखे की ज्यांनी 2013 साली तलाश सामाजिक आणि आरोग्य संघ याची निर्मिती केली आणि आज खऱ्या अर्थानं आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर कागल तालुक्यातील शिक्षक, उपक्रमशील शिक्षक आणि निपाणी तालुक्यातील उपक्रमशील शिक्षक आणि याचबरोबर डॉक्टर चिखलेंसारख्या आयर्नमॅन असणाऱ्या मेनगुदले किंवा सनत कुमार अशा प्रकारच्या विशेष पुरस्कारांसाठी या ठिकाणी हा आजचा कार्यक्रम खरोखर हा एक निपाणीच्या इतिहासामधला एक इतिहास निर्माण झालेला आहे. कारण एखाद्या अविवाहित मुलानं अशा प्रकारे आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिक्षण दिलं आणि ते एका शिक्षकाचा सत्कार न करता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांचा सत्कार करणं आणि या सत्काराच्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं जे अध्यक्ष म्हणून आज आम्हाला लाभलेले आहे ते जीवनराव साळुंखे की ज्यांनी 40 वर्ष वाचन चळवळ ही उभी केली आणि आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांनी सर्वच लोकांना आणि उपस्थित मान्यवरांना 20,000 रुपये किमतीची पुस्तकं देणं म्हणजे ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. त्यानंतर डॉक्टर विदुला स्वामी की 36 वर्षे ज्यांनी इंजिनिअरिंग कॉलेजवरती प्राध्यापिका म्हणून काम केलं आणि त्याचबरोबर सह्याद्री देवराई बरोबर पाणी फाउंडेशन देखील काम केलं. करगाव चिकोडीसारख्या ठिकाणी 20 वर्षे पाऊस पडला नाही आणि त्या ठिकाणी सुद्धा पाऊस पडण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिले पाहिजे आणि अशा प्रकारचा संदेश त्यांनी आपल्या कामातून दिलेला आहे. यानंतर जर आपण विचार केला तर सुहास वायंगणकर सर, की सुहास वायंगणकर सर एक असं नाव आहे की सयाजी शिंदेच्या सह्याद्री देवराईमधील जी 6 लाखांहून जास्त रोपांची लागवड करण्यात आली आणि ही करत असताना त्याचा तांत्रिक सल्लागार म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे ते सुहास वायंगणकर सर. त्याचप्रमाणे निपाणीचे DO Mahadevi Naik madam की ज्यांनी सांगितलं की आपण सर्वजण भारतीय आहोत आणि उपक्रमशील शिक्षकांचा सत्कार करणं आणि या ठिकाणी महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील शिक्षकांचा सत्कार करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे प्रभावी आणि ज्यांचं प्रशासनावरती पकड आहे अशा सौभाग्यवती सारिका बाळासो कासोटे, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती कागल, त्यांनी देखील आपला संपूर्ण तालुका हा आदर्श असून नाव कुणाचं आपण यांना द्यायचं अशा प्रकारच्या विचारात पडणाऱ्या सारिका कासोटे मॅडम सुद्धा आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. मोठ्या संख्येनं की सत्कार करत असताना सपत्नी सपती सत्कार करणं म्हणजे सुद्धा ही मोठी गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जर विचार केला की ज्या राष्ट्र नेत्यांनी अहोरात्र प्रयत्न करून समाजामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वच फुले, शाहू, आंबेडकर आणि संविधान यांच्यावरती सर्वसाधारणपणे निपाणी तालुक्यातील 11 हायस्कूलमधून विद्यार्थ्यांनी सुद्धा निबंध लेखन केले आणि निबंध लेखन केल्याबद्दल त्यांना सुद्धा या ठिकाणी 2551 रुपये, 2000 रुपये आणि 1500 रुपये अशा प्रकारची पारितोषिके आणि त्याचप्रमाणे सन्मानपत्र देऊन त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. आणि हे सर्व करत असताना मला सुद्धा आनंद वाटतो की या कार्यक्रमामध्ये सिद्धार्थ साळुंके की जो आमच्या अपूर्व नामदेव चौगुले म्हणजे विद्यामंदिर शाळेमध्ये ज्या इंग्रजी विषय शिक्षक म्हणून काम करतात त्यांचा तो विद्यार्थी, आणि अशा प्रकारच्या एखाद्या विद्यार्थ्यानं या ठिकाणी सत्कार करणं, त्यामुळे आम्हाला देखील आनंद वाटला की अशा विद्यार्थ्याचा आणि त्याचा भाऊ असणारा सूरज या दोघांचा सुद्धा आम्हाला या ठिकाणी सत्कार करता आला. आणि आजचा हा कार्यक्रम करत असताना सर्वच उपक्रमशील शिक्षक आणि विशेष सत्कार मूर्ती आणि सन्माननीय व्यासपीठ यांना देखील गुलाबाची रोपं देऊन त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. आणि खऱ्या अर्थानं आनंदाचा क्षण कसा असावा तर तो आज या ठिकाणी IMA हॉलमध्ये आपण जो पाहिला तो क्षण आहे. आणि विद्यार्थी कसा असावा तर तो सिद्धार्थसारखा असावा आणि अशा प्रकारचे विद्यार्थी यानंतर सुद्धा आमच्या हातातून घडावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
Thanks to them.
I know little bit in Marathi. I know Marathi from because I am from this taluka only. But sometimes I make mistakes grammatically, so I start speaking in English. So most of the you people, you understand Kannada and Marathi here in this Nipani, but Kagal Taluka officers and the teachers are there, so I am speaking in English. So teachers' role is very important. The organizers in the introduction speech and a few more respected the guests also spoke about the importance of education.
उपक्रमशील शिक्षक म्हणजे आता काय, आणि सगळेच उपक्रमशील आहेत तर नावं कुणाची सुचवायची, हा एक मोठा प्रसंग समोर आला. आणि त्यातल्या त्यात काही माणसं असतात की जी भान ठेवतात पण बेभान होऊन काम करतात, ज्यांच्यासमोर फक्त आणि फक्त त्यांचे विद्यार्थी हा एकच टार्गेट असतो. अशा शिक्षकांची निवड करावी असं वाटलं. मला वाटतं की चौगुले सर सारखे सांगत होते, मॅडम मला शिक्षक सांगा. मला खरंच प्रश्न पडला होता की कागल तालुक्यातल्या कुठल्या शिक्षकाचं मी नाव घेऊ, कारण आमचा तालुका हा गुणवंतांची खाण आहे आणि खऱ्या अर्थानं आमचे विद्यार्थी गुणवंत घडवणारे हे सगळे शिक्षक आहेत. मग कुणाला सांगायचं? मी म्हटलं चला, प्रत्येक, मला वाटतं की बऱ्याचशा आपल्याकडे संस्था येतात आणि प्रत्येक संस्थेला आपण काय करूया, एक एक शिक्षकांचा समूह देऊया की इतका सुंदर तो गुच्छ तयार होईल की माझा तालुका आदर्श नक्की ठरेल किंवा उपक्रमशीलचा एक अग्रगण्य भाग ठरेल. आजच्या या पुरस्काराच्या वितरण समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि वाचनाचा वारसा चालवणारे सन्माननीय जीवनराव साळुंखे सर, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या जीवनगौरव पुरस्कार प्राप्त सन्माननीय डॉक्टर विदुला स्वामी मॅडम, या ठिकाणी उपस्थित असणारे वायंगणकर सर, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या निपाणीच्या गट शिक्षणाधिकारी ज्यांनी सांगितलं की कर्नाटक आणि महाराष्ट्र हे राज्य असले तरीही आपण सगळेजण कोण आहोत, भारतीय आहोत, हे खूप महत्वाचं आहे. आणि प्रत्येकाकडे एक वेगळी शैली असते. मॅडम लिटिल लिटिल जरी मराठी बोलता येत असलं तरी जे तुम्ही बोलला ते खूप सुंदर होतं. आणि शाहू फुले आंबेडकर यांचा वसा आणि वारसा पुढे नेणारे या कार्यक्रमाचे उद्गाते डॉक्टर सिद्धार्थ साळुंखे सर, माझे सहकारी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे सहकारी सन्माननीय SK. Patil sir, आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे, ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं विद्यार्थी घडतात ते सगळे माझे समोर बसलेले सगळे सहकारी आणि त्यांचे कुटुंबीय. मला वाटतंय की खऱ्या अर्थानं शिक्षक हा विद्यार्थ्याच्या आयुष्याचा एक महत्वपूर्ण भाग आहे. परवाच मी सहजच उशीर झाला जरासा 10-15 मिनिटं मला ऑफिसला यायला, आणि एक पिक्चर बघत होते. लेक म्हणाली की चला मला बरं नाही, आपण काहीतरी करूया, वेळेचा सदुपयोग म्हणून मी एक पिक्चर बघत होते 12वी फेल. आणि त्यात शेवटी मनोज शर्मा यांच्या जीवनावर आधारित तो पिक्चर आहे आणि त्यांची IAS ची मुलाखत सुरू असते. मला ती मुलाखत सोडून जाता येईना, ऑफिसला पण एक 10 मिनिटं वेळ झाला होता, तरी म्हणलं नाही आता शेवट आपण बघायचा. शेवट बघत असताना असं लक्षात आलं की त्यांनी सांगितलं की मी कधीतरी काय करत होतो, कॉपी करत होतो, म्हणजे आम्हाला गुरुजी शिकवत होते असं त्यात सांगितलं होतं. आणि खरं ती वस्तुस्थिती आहे तिकडच्या भागातली, कदाचित ते परखडपणे बोललेही असते. त्याच्यानंतर वस्तुस्थिती सांगितल्यानंतर बरेचसे 2-3 अजून प्रश्न होतात आणि सगळ्यात शेवटी त्या टीमचे प्रमुख विचारतात की जर तुमचं IAS साठी सिलेक्शन झालं नाही तर तुम्ही काय कराल. त्यावेळेला मनोज शर्मा अभिमानानं सांगतात की जर माझं इकडे नाही सिलेक्शन झालं तर मी गावाकडे जाणार आणि एक आदर्श शिक्षक होणार की ज्याच्यातून मला अनेक आदर्श विद्यार्थी घडवतील. म्हणजे खऱ्या अर्थानं जमिनीत पेरणं, जसं आपण तण बाजूला करतो आणि एक चांगलं पीक आणण्यासाठी शेतकऱ्याचा अट्टाहास असतो, जसं आपण म्हणतो की लोकशाहीचं कणा दोनच आहेत, म्हणजे वाचन करत असताना लक्षात नेहमी येते की शेतकऱ्यामुळं तुम्ही आणि मी जिवंत आहोत आणि शिक्षकांमुळं विद्यार्थी जिवंत आहेत आणि आदर्श विद्यार्थी. मगाशी सरांनी सांगितलं की माझ्या जडणघडणीमध्ये चौगुले मॅडमचा वाटा खूप महत्वाचा आहे. मला वाटतं की सगळ्यात मोठा पुरस्कार काय असेल तर एखादा विद्यार्थी येऊन तुमच्या पायाला हात लावला याच्या इतका दुसरा आदर्श पुरस्कार माझ्या दृष्टीने नाही. आणि इथं बसलेले आणि यांच्या बरोबर काम करणारे हे सगळेच आदर्श आहेत. तुमच्या कुटुंबाचा वाटाही तितकाच महत्वाचा आहे की ज्या वेळेला तुम्ही राबत असताय त्यावेळेला तुमच्या पाठीशी कोणतरी उभं असतं. इथं के जे पाटील सर आहेत, मला वाटतं की त्यांनी कधीही घराकडे बघितलं नाही, घराकडे बघणाऱ्या वहिनी होत्या म्हणून ते आज उभे आहेत. या ठिकाणी माझ्या आमच्या सगळ्यांची नावं घेतले, मी निपाणीतले पण माझेच गुरुजी आहेत. नाहीतर इथं बसणारे सगळे गुरुजी त्यांच्या पाठीमागे कुणी ना कुणीतरी आहे, म्हणून आज तुम्ही आदर्शवत आणि उपक्रमशील काम करताय हे विसरता कामा नये.
सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तमाम महापुरुषांनी या भारत देशाला बलवान बनवण्यासाठी आपला मोलाचा वाटा उचलला. या महापुरुषांना मी नमन करतो. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, आपली मातृभूमी ही स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि याचं ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. सामाजिक त्याचबरोबर जी सामाजिक क्रांती घडलेली आहे भारतामध्ये, या भारताच्या क्रांतीमध्ये दोन घटना महत्वाच्या आहेत, ज्या की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि छत्रपती महात्मा ज्योतिबा फुले यांचं सामाजिक प्रणितीचं कार्य. तर त्या अनुषंगाने आम्ही आज तलाश सामाजिक आणि आरोग्य सेवा संघ निपाणी महात्मा फुलेंच्या पुण्यतिथीनिमित्त आपण विनम्र अभिवादन करतो. तुझ्या नावाला मी जेव्हा साद घालतो, तुझ्या नावाला मी जेव्हा साद घालतो तेव्हा थोतांड रचणारी माणसं अस्वस्थ होतात, त्यांना सत्य नाकारता येत नाही तुझ्यातलं. तू जिवंत असतो शेतकऱ्यांचा असूड ओढण्यास, तू जिवंत असतो शेतकऱ्यांचा असूड ओढण्यास, त्यांच्या वर्चस्ववादावर हादरे बसवण्यास. तर्कावर घासत जेव्हा कसब उघड होते, तर्कावर घासत जेव्हा कसब उघड होते, तेव्हा कंदिलाच्या उजेडात मला दिसते सत्य, तेव्हा कंदिलाच्या उजेडात दिसते मला सत्य. आणि अतोदीप भवचा उजेड, अतदीप भवचा मार्ग उजळत जातो, अतदीप भवचा मार्ग उजळत जातो.
आज या ठिकाणी पर्यावरणाचा खूप या ठिकाणी उहापोह करतोय, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित असलेल्या विद्या आहे मॅडम पाठीमागे आहेत मॅडम. मॅडम सर, साळुंखे सर त्यांनी निर्माण केलेले म्हणजे आपल्याला पटणार नाही, गवतापासून त्यांनी कागद निर्मिती केली आहे आणि त्यांचा जो विज्ञान प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय स्तरावर खरं त्यांच्यासाठी एक टाळ्या सगळ्यांच्या वतीने होऊ द्या. तर.
ते नेचर क्लब माझे आत्ताचे पर्यावरण गुरु जे सुहास वायंगणकर त्यांच्या प्रेरणेतून आम्ही हे काम सुरू केलं. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की माझा मुलगा छोटा होता आणि त्याच्या पालकत्वासाठी आम्ही 7-8 मैत्रिणी एकत्र येऊन एक पालक म्हणजे संवेदना हा पालकांसाठीच्या कार्यक्रमासाठीचा 1994 साली, आणि त्यामध्ये काम करता करता आम्हाला असं लक्षात आलं की पालकत्व मुलांचं आपण सगळेच निभावत असतो, पण पर्यावरणाचं पालकत्व कोण निभावणार? आणि म्हणून त्यातून आम्ही पर्यावरण पालक नीती सुहासदादांच्या मार्गदर्शनातून सुरू केलं. आणि मग तेव्हा लक्षात आलं की पर्यावरणाचं जेव्हा आपण पालकत्व घेऊ तेव्हा हे पर्यावरण वाचवणं, त्याला घडवणं, त्याचं संवर्धन करणं हे आपलं खूप मोठं कर्तव्य राहील.
धन्यवाद सर, की खरोखर तुम्ही केलेले हे काम निसर्ग जगला पाहिजे की स्वामी मॅडम या कार्यक्रमाला आल्या आणि त्याबरोबर तुम्ही पण आलेला आहात. खरोखर आम्ही भाग्यशाली आहोत की दोन.
समोर समोर या वयात या दोन व्यक्तिमत्वांनी हा सगळा उपक्रम राबवलेला आहे. तुझे थांबायला एक मिनिट, एकच मिनिट घेतो, घेतो लगेच. हे असं.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.